मित्र हो, आजचा विषय असा आहे की आमच्या समाजात अपराध वाढत चाललेत. लोकांना हा विचार करून खरोखर त्रास होतो, पण अपराध वाढतो कसा ह्याच्यावर आम्हाला विचार केला पाहिजे. एखाद्या माणसाने किंवा एखाद्या तरुणाने कोणाला मारहाण केले, त्याच्या डोक्यात रागाने काय मारला ना, त्याच्यावर समजा एक केस झाली, तीनशे सात कलम लागला, तो तुरुंगात गेला, दोन वर्षानंतर तो सुटून येतो जमानतवर जामीन. तर त्याच्यामध्ये एक मानसिकता, अपराध आपराधिक मानसिकता वाढते ना. असा काय आहे की तो विचार करायला लागतो की माझ्यामध्ये काय शक्ती आहे. आता लोकांना दमदाट्या द्यायला लागतो तो ना, त्याच्यावर तो जर ड्रग ॲडिक्ट असेल किंवा ड्रग पॅडलर असेल तर त्याची हिंमत अजून वाढते ना, तो समाजात लोकांना त्रास देणे सुरू करते. कधी तो वसुली व्हाय होतो, कधी तो फक्त तोंडाने बडबडतो ना, आपल्या आपला तो भय दाखविण्याचा प्रयत्न करतो. ही सगळी गोष्टी दररोज आमच्यासमोर येतात. आम्हाला वाटते की ही मानसिकता संपली पाहिजे. कधी तर असा पण होतो, उलटा हात वात लागला कोणाला, मर्डर पण होतात. तीनशे दोन झाला, कोणी गेला चौदा वर्षासाठी, कोणी उमर कैदसाठी गेला. तरुणांची लाईफ खराब तर होते, पता पण त्याच्यामध्ये आपराधिक मानसिकता जर वाढेल ते समाजासाठी जास्त घातक आहे. त्याला थांबविण्याचे, त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची ही जबाबदारी कोणावर आहे? ही जबाबदारी आपल्यावर आहे. आम्हाला निराश व्हायची गरज नाही. आपण समजू की अपराध थांबूच शकत नाही, असं नाही आहे. समाजात एक मॅनेजमेंट, एक डिपार्टमेंट असा असतो जे अपराध रोधक असतो, म्हणजे ज्यांना आम्ही म्हणतो की पोलीस डिपार्टमेंट. खरोखर एक दोन वेळा माझा सामना झाला पोलीस डिपार्टमेंटमध्ये, तर मी बघितलं की त्यांचे चांगले आचरण न्यायासाठी ते फार ॲक्टिव्ह असतात. आता काही दिवस झाले होते, आपण पाहतो की बदलापूरमध्ये एक प्रकरण घडला होता, छोटी छोटी मुलींच्या साठी सोबत बलात्कार किंवा रेपचं प्रकरण.
किती शर्म वाटते आपल्याला. मग पोलीस डिपार्टमेंटला खरोखर वाईट वाटत असेल. त्या अपराधी म्हणजे शिंदेचा एन्काउंटर झाला थोड्याच दिवसा अगोदर. त्यांनी एक ऑफिसरची रिव्हॉल्वर घेऊन पळायला पळण्याचा प्रयत्न केला आणि दुसऱ्या ऑफिसरनी त्याच्या डोक्यात गोळी मारून टाकली. आमच्यासारखे प पत्रकार विचारत होते की साहेब, पायात गोळी काय नाही मारली? ही एक वेगळी चर्चा होऊ शकते. पण बघा किती राग आला असेल पोलीस डिपार्टमेंटलाही. असे प्रकरण आमच्या समाजात होत राहतात. माझ्यासोबत एक असा प्रकरण झाला, माझ्या मुलावर कोणी हात उचलला, पोलीस स्टेशनात गेला मी, मजबूत केस झाली असती. तो तरुण पोलीसवाले स्वतः बोलत होते की त्याच्यावर मजबूत केस होईल, तुम्ही कॉम्प्रोमाइज नका करू. पण त्यांचे वडील, काका वगैरे माझे पाया पडायला लागले. मी दयाभावनाने त्यांना माफ केला. जरा मी दयाभावनाने कोणाला माफ करतो की लोक समजतात की हे भित्रे लोक आहेत, हे घाबरतात, असं नसतो. राग कोणालाही येतो. राग येणे एक नॅचरल किंवा एक लॉजिकल जे आहे फॅक्टर आहे. बघा, माझं नाव Zakir Khotal आहे. मी ह्याच कल्याणमध्ये राहतो. माझा एक कुटुंब आहे, मोठा कुटुंब आहे. माझा एक कुटुंब मच्छी मार्केट आणि याच्या आजूबाजूला राहतो, जे जवळपास तीन पाचशे लोक आहेत. आणि दूध नाक्यावर एक कुटुंब राहतो, ते जवळपास तीन पाचशे लोक आहेत. लोक आम्हाला चांगल्याप्रमाणे ओळखतात, आमचे चांगले आचरण आहे. आमचे आचरण बघून लोक आमच्याशी प्रेम करतात. पण काही लोक समजतात हे बुराईशी किंवा वाईट कृत्यशी दूर असतात, ते लोक भित्रे लोक आहेत, असं नसतो. आम्हाला समाजाची सुधारणा करण्याची गरज आहे. तुम्ही आम्ही पुढे होऊ तेव्हाच तर समाज सुधारणार. पोलीस डिपार्टमेंट तो फक्त आमच्या आम्हा आम्हाला सहभाग करण्यासाठी बांधित आहे. सरकारतर्फे तो डिपार्टमेंट आहे.
खरोखर समाजाची सुधारणा करण्याची किंवा याच्यामधले वाईट लोकांना थांबविण्याचे जे प्रयत्न होतील, जे कार्य होतील, ते तुमच्या आणि माझ्याकडनं होतील, या याचा प्रयत्न करू. ही मराठीमध्ये पहिल्यांदा मी व्हिडिओ बनविलेली आहे, नाहीतर माझा चॅनल Zakir Khotal या नावाने चालतो आहे. हिंदीमध्ये तुम्ही बघू शकता, मी फार व्हिडिओ बनवला. मी पॉझिटिव्हिटीसाठी काम करतो, चॅनल चालवतो. फेसबुकवर बघा, आमचे किती एक विषय चर्चेत आलेले आहेत, लोक पसंत करतात. जर तुम्हाला पसंत येत असेल, आमच्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि असे चांगले जे आहे विषय किंवा असे चांगले जे आहे मेसेज लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी ह्याला शेअर करू शकता. धन्यवाद.